नमस्कार आपण पाहताय जत ट्वेंटी फोर न्यूज जत शहरात आमदार गोपीचंद पडळकर यांच्या विकासकामाच्या पोस्टरची तोडफोड केल्याने भाजपच्या कार्यकर्त्यांनी अचानक रास्ता रोको आंदोलन करून घोषणाबाजी केली व पोस्टर, के के पोस्टर फाडणाऱ्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी केली प्रस्ताव चौकामध्ये हो अचानक रस्ता रोख करण्याचं कारण आता आज आमच्या सहकार्याने सांगितलंय की आमदार साहेबांच्या विकास कामं शहरात चालू आहेत तालुक्यात चालू आहेत ते जे प्रसिद्धी माध्यमातून लोकांना कळावं म्हणून जे फलक लावलेले आहेत त्या फलकाचं काल अज्ञातानी या ठिकाणी खाजण्याचा उद्योग केलेला आहे ज्यातमध्ये अशा पूर्वीची प्रवृत्ती यापूर्वी कधीही नव्हती त्यामुळे या ता ता विकास कामांचे पोस्टर फाडून हा विकास झाकला जात नाही हे कळण्यासाठी आणि अचानक या ठिकाणी रस्ता रोको करून जर शहरातील किंवा इतर सगळ्या वाहनांना कुठे धरण्याचा आमचा काही मानस नाही आहे फक्त भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याच्या भावना लक्षात घेऊन या ठिकाणी पोलीस प्रशासनाला आम्ही एक नम्र विनंती करतोय की त्या अज्ञात कोण आहे त्याच्या गुणाची कोण आहे तळाशी कोण आहे त्या गुणाताळाची जाऊन त्या अज्ञाताला त्वरित अटक करावी ही आमची प्रभावी आणि प्रमुख मागणी आहे या ठिकाणी तो जो कुणी अज्ञात असेल तो कुणाच्या सांगण्यानं करतोय त्याला कोण तुझे पाठबळ आहे हे पोलीस प्रशासनानं शोधून काढावं आणि ते शोधून काढेपर्यंत आम्ही या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन तीव्र करत आहोत याची पोलीस प्रशासनानं नोंद घेईल